मोखाड्यात मुसळधार पावसाने वाहतूक ठप्प. गारगाई नदीच्या पुलावरून पाणी वाहले. करोळ पाचघर गावांचा संपर्क तुटला. पिंजाळ नदीच्या पुरामुळे भीतीचे वातावरण. मोखाडा तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला आहे. रेड अलर्ट जाहीर केल्यामुळं palghar जिल्ह्यातील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. खोडाळा कसारा मार्गावरील गारगाई नदीच्या पुलावरून पाणी वाहून लागल्यानं हा मार्ग काही काळासाठी पूर्णपणे ठप्प झाला होता. त्यामुळं वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. करोळ आणि पाचघर या गावांना जोडणारा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेल्यानं गावांचा बाहेरील जगाशी संपर्क तुटला आहे. दरम्यान पिंजाळ नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून कुर्लोद परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. किनाऱ्यालगत राहणाऱ्या गावकऱ्यांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी तेजस रोकडे, Adhunik Kesari, mokhada, palghar.